नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवूया मुगाची भाजी. मुगाची भाजी बनवण्यासाठी मी मूग घेतलेले आहे एक वाटी, लसण, कोथिंबीर आणि हिरवी बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया भाजी बनवण्याची. सगळ्यात पहिले मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण मूग भाजून घेऊ. त्यामध्ये एक चम्मच आपण तेल घालून याला छानपैकी भाजून घेऊया. याला लालसर रंग येईपर्यंत आपण मीडियम गॅसवर आपण याला भाजून घेऊया. याला अशा प्रकारे लालसर रंग आला पाहिजे तोपर्यंत याला भाजायचे. आपल्या मुगाला छानपैकी लालसर रंग आलेला आहे, आपण बघू शकता. आता आपण याला काढून घेऊया आणि 2 ते 3 कुकरची शिट्टी लावून आपण याला शिजून घेऊया. 1.5 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये भाजलेले हे मूग घालूया. 2 ते 3 शिट्टी लावून आपण शिजून घेऊया. अशा प्रकारे आपले मूग शिजलेले आहे छानपैकी. आता आपण याची भाजी बनवूया. त्यामध्ये आपण जिरं घालूया. खूप सारा मी लसूण घेतलेला आहे, लसूण घालूया, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. छानपैकी याला आपण कलसून घेऊया. छानपैकी आपला मसाला कलपलेला आहे. आपल्याला यामध्ये कोणताच मसाला टाकायचा नाहीये. एकदम सोप्या पद्धतीने आपली भाजी बनवायची आहे. ह्या भाजीला आपण मेदगं पण म्हणतात. त्या मुगाच्या भाजीला आपण मेदगं पण म्हणलं जातं. आता आपण शिजलेले मूग घालूया. याला छानपैकी मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण पाणी घालूया.
ही भाजी आपल्याला थोडी रस्सा बनवायची आहे, त्यामुळे आपण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपण थोडी हळद घालूया. आणि चवीनुसार मीठ घालूया. याला छानपैकी मिक्स करून घेऊया. ह्या भाजीसाठी लसूण आणि मिरची जास्त लागते, त्यामुळे ही भाजी झणझणीत होते. ही आपली भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे.